नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील काझड या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे. जुनं असं यात्रेचं मैदान म्हणून या मैदानाला संबोधलं जातं. भैरवनाथ केसरी असं या मैदानाचं नाव असून हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे आणि या मैदानाचं स्वरूप कसं असणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडून या मैदान मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार. नानासाहेब नरुटे.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान हे कशानिमित्त आयोजित करण्यात आले?
मैदान हे भैरवनाथ यात्रा उत्सव काझड शिंदेवाडी या यात्रेनिमित्त मैदान घेतलेलं आहे, आयोजित केलेलं आहे.
हां, आयोजित घेतलेले. किती वर्षाची परंपरा आहे या मैदानाला आणि किती वर्षापासून तुम्ही हे मैदान घेता यात्रेनिमित्त?
या गावाच्या यात्रेनिमित्त सत्तर वर्षाची परंपरा आहे, त्यामुळं आम्ही सत्तर वर्षापासून या गाव यात्रेचं मैदान घेतो.
बरं बरं, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली दादा?
मैदानाच्या प परवानगी आजच सगळ्या परवानगी फायनल झाल्या आहेत. प्रांत ऑफिसमधून आज परवानगी आपल्या हातामध्ये मिळेल आणि मिळाली की लगेच आपण सर्व ग्रुपवरती ती सोडणार आहे.
परवानगी देणाऱ्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडून या मैदानाची पाहणी करण्यात आली आहे.
संपूर्ण सगळ्या विभागाचे अधिकारी या ठिकाणी येऊन मैदानाची पाहणी करून गेलेले आहेत.
बरं, आता मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ओपन ओपनचं मतदान आहे.
मै हां, ओपनचं मैदान आहे.
हां,
मैदानाचं बक्षीचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे एकाहत्तर हजार रुपये. तृतीय तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे एकावन्न हजार. चतुर्थ एकोण एक्केचाळीस हजार आणि पाचवं बक्षीस आहे एकतीस हजार. सहावं बक्षीस आहे एकवीस हजार आणि म सातवं बक्षीस आहे अकरा हजार. त्याच्या व्यतिरिक्त आपलं जे बक्षीस ठरलेलं आहे त्या बक्षिसा व्यतिरिक्त चषक देऊ आपण सर्व.
हां, चषक. आणि त्या त्यानंतरनं क्वार्टर फायनलचं कसं नियोजन असणार आहे?
आणि क्वार्ट क्वार्टर फायनल प्रत्येकी दोन हजार रुपये देणार आहे. सेकंडला जे नंबरला येईल गाडी त्या प्रत्येकाला दोन हजार रुपये दिले जातील.
सेमी फायनलला दोन दोन नंबरला उतरण्या गाडीला दोन हजार रुपये दिले जातात.
सेमीफायनल दोन हजार रुपये दिले जातील.
बरं, आता प्रवेश फी किती दादा?
प्रवेश फी अकराशे रुपये आहे.
मैदानाची ऑनलाईन नाव नोंदणी सुरू झाली.
हो, सुरू झालेली आहे.
कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतोय?
काल
आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली?
आतापर्यंत पन्नास बावन्न गाडी नोंद झालेली आहे.
बरं, आता हे जे मैदान होणार आहे हे मैदान कुठं होणार आहे?
इथं काझड, हा गावातल्या पट्टीमध्येच काझडमध्ये स्वतः होणार.
हं, गावातली जी फाटी आहे
गाव यात्रेच्या निमित्त जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरती होईल.
ते. बरं, आता हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना इंदापूर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
अगदी ज्या संघटनेने, अखिल भारतीय संघटनेने जे नियमाटी लागू केलेले आहेत त्या नियमाटीनुसार हे मैदान पार पडणार आहे.
हां, आता सध्या मैदानाची कशा पद्धतीनं काम सुरू आहे, काय सुरू आहे काम आता मैदानात?
आता या ठिकाणचे सगळं खडे वगैरे या मैदानातले गोळा करून घेऊन आता फरांडी मारून त्यावरती रोलिंग केलं जाणार आहे.
बर,
म्हणजे ते काम चालूच आहे सध्या, आता सध्या काही बंद नाही आहे ते काम.
हां, बर. आणि ज्या अडीअडचणी होत्या बैलगाडी मालकांकडनं निकाल रेषे समोरच्या संदर्भातल्या काय अडचणी होत्या त्या दूर करण्याचं काम चालू आहे का?
काम चालू आहे आणि आजच शंभर टक्के ते काम ज्या काय बैल मालकांच्या मागण्या आहेत त्या मागण्या करू पूर्ण होतील याची हमी आत्ता देतो तुम्हाला.
हं. बर, त्याचबरोबर पार्किंगच्या संदर्भामध्ये टू व्हीलर फोर व्हीलरच्या पार्किंगच्या संदर्भामध्ये जे प्रेक्षक येणार आहे, जे ग्रामस्थ येणार आहेत किंवा बैलगाडी मालक येणार आहेत, ह्या मैदानात सहभागी होणार आहेत, त्यांना काय सूचना कराल पार्किंगच्या संदर्भात?
त्यांनी पार्किंग आपल्या मैदानाच्या बाजूला जे आपलं स्टेज असणार त्याच्या पाठीमागे मैदानाची पार्किंगची सुविधा केलेली आहे, त्या त्यामध्ये त्यांनी ते गाड्या लावायच्यात. चुकीच्या पद्धतीने कोणी गाड्या लावल्या तर त्याचं काही कमी जास्त झालं तर त्याला ही कमिटी किंवा बैलगाडा ही सुद्धा जबाबदार राहणार नाहीत.
आता ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नाव नोंदणी वेळेत करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
खरं तर तुम्हाला सांगतो, बैलगाडा मालकांना माझी विनंती आहे की ज्या आपल्या अखिल भारतीय संघटनेच्या नियमाटीनुसार हे मैदान किंवा गावामध्ये काय बक्षीस असतील त्या पद्धतीनं सर्व काय गेलेलं आहे, तर त्यांनी आमची अपेक्षा एवढीच आहे की महाराष्ट्रातून सर्व बैलगाडा मालकांनी या ठिकाणी यावे आणि त्यांनी सर्व काही इथं तुम्हाला ज्या काही सुखसुविधा आहेत त्या दिल्या जातील याची हमी मी देतो या निमित्त.
दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार. तानाजी नरोटी पाटील.
दादा काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? आता सध्या आज दिनांक आहे सोळा ऑक्टोबर, मैदानाच्या मैदानाची कशी तयारी सुरू आहे?
मैदानाची आता अंतिम टप्प्यात तयारी झालेली आहे. आज सगळं मैदान क्लिअर होईल.
क्लिअर होईल.
आमच्या रोलिंग रोलिंग पण आज करणार आहे आम्ही सगळं.
रोलिंग वगैरे कधी होईल? आज करणार आहे. बरं, आता आपण महाराष्ट्राला ही फाटी माहिती आहे, त्यात सुधारणा बी भरपूर करण्यात आलेल्या आहेत, मागच्या वेळेसच्या मैदानात पाहिलेल्या आहेत.
हम्म.
आत्ता सध्या इथली स्थिती कशी, पावसाची वातावरण कसं आहे?
आता सध्या तर काय पावसाचं वातावरण नाही एवढं, ऊन पडलेलं आहे.
बरं, आता ऊन पडलेलं आहे. बरं, तर आता दादा आपण वळू मैदानाकडं. मैदानात एकूण फाट्या किती?
अकरा फाट्या आहेत एकूण.
अकरा फाट्या आहेत. बरं, मैदानाचं रान कसं आहे?
हम्म. ज- सपाट आहे असं एकदम लेवल.
सपाट रान आहे. बरं, ओपनचं मैदान तुम्ही घेताय, त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आलेला आहे?
पल्ला नऊशे
नऊशे फूट परफेक्ट टेपनी मोजलेला आहे.
नऊशे फूट. हो, परफेक्ट मोजलेलं आहे नऊशे फूट.
त्याचबरोबर मागं स- सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
वीस गट थांबू शकतात पांडेमाग.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी काय किती जागा आहे?
भरपूर जागा आहे इथं.
ज्या अडचणी होत्या, अडथळे होते, ते कसं ओके केलेलं आहे.
अडथळे काढून ती सगळं ओके केलेलं आहे सगळं.
त्याचबरोबर पुढं कोणाची काय अडचण नाही तिथल्या जागा मालकाची वगैरे कोणाची?
नाही नाही, तसले कोणाची काय काही नाही, काही नाही, तसले कोणाचीही अडचण नाही इथं गावात.
बरं. तर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
तसं नाही काही काय.
बरं. त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी अ, या ठिकाणी अ, पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
हो, ती आम्ही परवानगी घेऊन ते झालंय ओके सगळं.
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली,
ॲम्ब्युलन्स आहे, वैद्यकीय डॉक्टर पण आहेत.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली.
पिण्याच्या पाण्याच्या बैलांसाठी टँकरची सोय आहे आणि
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी अ, या ठिकाणी अ, पुढं निकाल रेष संपल्यानंतर अ, तिथं फाडण्यासाठी किंवा नांगरण्यासाठी ट्रॅक्टर उपलब्ध राहणार आहे का दिवसभर?
उपलब्ध राहणार आहे. हो हो, ती
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी अ, मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
पन्नास टक्के बॅरिगेट असणार आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
धनावडे बापू पाहणार आहेत काम तिथं.
अ, खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा आहे का?
झेंडा पण कॅमेरा आहे की
त्याचबरोबर अ, समोर अ, मैदानावर अ, निकाल रेषेसमोर किती कॅमेरे आहेत?
दोन कॅमेरे आहेत.
या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
प्रताप तात्या झांजुर्णे आणि विकास सर जगदाळे.
बरं. ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन वेळेत नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
आजपासूनच आमची ऑनलाईनची नोंदणी चालू झालेली आहे.
बरं.
तर बैलगाडा मालकांनी आपले लवकरात लवकर होईल तेवढं नोंदणी करून घ्यावी, कारण नंतर प्रॉब्लेम येतात ऑनलाईनचा ह्याला.
त्याचबरोबर दादा, अ, बऱ्याचशा बैलगाडी मालकांनी हा आवर्जून प्रश्न विचारायला लावलेला आहे, जी बक्षिसाची रक्कम आपण जाहीर केलेली अ, ती विजेत्या बैलगाडी मालकांना मिळणार का संपूर्ण?
जी ती संपूर्ण मिळणार नाही, आम्ही त्याच्यात कुठलीही कपात करत नाही. हिथं मागं केली नाही आणि हिथून पुढं पण होणार नाही. आमच्या काझड गावच्या वतीने तर तसं कधी झालेलं नाही.
हां, यात्रेचं मैदान आहे तो.
यात्रेचं मैदान भैरवनाथ यात्रेचं मैदान आहे.
त्याचबरोबर अ, दादा, आता आपण अ, काय आव्हान करताल की ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भात?
वेळेत नोंदणी करून घ्यावी बैलगाडा मालकांनी. आजपासूनच चालू झाली आमची नोंदणी.
बरं. आता या मैदानाच्या संदर्भातल्या अ, पावसाच्या अपडेट आपल्यामार्फत वेळोवेळी व्हॉट्सॲप ग्रुपवरती दिले चालतंय.
लवकरात लवकरात व्हॉट्सअप ग्रुपवरती दिली जाणार आहे पावसात.
धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पहलवान पप्पू पाटील कळस. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीनं आयोजकांनी या मैदानाची तयारी केली?
मैदान आयोजकांनी व्यवस्थित केलेलं आहे. खडं ही बी मागच्या वेळेस थोडं निघलेलं होती, पण सगळं व्यवस्थित करून घेतलेलं आहे आणि आता लोरिंग ही पण आज करून सगळी क्लिअर झालेलं आहे मैदान म्हणजे.
निकाल रेषेसमोरचे जे अडथळे होते त्याचे कसं काय चालू आहे का?
चालूच आहे आता, ते जे सी बी चालू आहे त्यांचं, झाडं हे काढणं सगळं चालू आहे.
बरं बरं, आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडे.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो.
या मैदानातला पहिला नियम, बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जे आपलं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जे नियम घालून दिलेला आहे, जी बैलाचा आयोग कुठलाही पुढे राहील त्याच्यावरतीच निकाल दिला जाईल.
गटाला अ, समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
गटाला चाल दिली जाईल पुढं.
सेमीफायनलला समान गाडी उतरली तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
सेमी फायनलला जर समान गाडी उतरला तर त्या दोन बैलगाडी मालकांचं संगनमत झालं तर ठीक आहे, नाही तर आपण चिठ्ठी टाकून ती एक गाडी पळवायला जाणार त्यात.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला, अ, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
गटाला शिपूट चावला ती गाडी पूर्णपणे बादच, सेमीला पण बादच आणि फायनलला जर चावला तर ती गाडी कुठल्याही बक्षिसात पात्र धरली जाणार नाही, ती पूर्णपणे बाद गाडी.
सेमीला हं. बरं, गटाला अथवा सेमीफायनलला ऑब्जेक्शन घ्यायचं म्हटलं तर किती गटाचा कालावधी असेल, किती?
जी गट खाली गेलेला आहेत ती गट येईपर्यंत त्या गाडी मालकाने ऑब्जेक्शन घ्यावं.
हां, त्याचबरोबर एका वेळेस किती गट खा खाली जातील?
आता गाडी नोंद तर होईनच भरपूर, मैदान आवाजलेलं आहे, जुनं पारंपरिक यात्रेचं मैदान आहे, त्यामुळे इथं गाड्या येतातच भरपूर, त्यामुळे दहा वीस गट जाण्यापुरती जागा आहे. पण जशा पद्धतीने गाड्या नोंद होत्या त्या पद्धतीने आम्ही पाच दहा पंधरा वीस असं गट लावू खाली.
अं, जे ऑनलाईन नाव नोंदणी केली ह्यांनी त्याबरोबर अं, जे ग लॉट आहेत ते आदल्या दिवशी काढले जाणार आहेत का?
हा, बैलगाडी मालकांना एकच विनंती आहे, म्हणजे लवकरात लवकर नोंद करून जेणेकरून लवकर लॉट काढता येतील.
हं.
ही बैलगाडी मालकांनी सहकार्य करून सात वाजता लॉट काढण्याचं नियोजन करणार आहेत आयोजक.
बरं, त्याचबरोबर दादा खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी, तिथं कशा पद्धतीची नियमावली असणार आहे?
जी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जे नियम घालून दिलेला आहे, पट्टीच्या पुढं सुट्टी मेकरचा किंवा बैलाचा पाय आला तर ती गाडी पूर्णपणे बाद.
त्याचबरोबर अं, जे लॉबी टचचा निर्णय आहे तो कशा पद्धतीचा असणार आहे?
अखिल भारत बैलगाडी संघटनेने नियम घालून दिलेला आहे, एक चाक किंवा बैल त्या दुसऱ्या चाकात गेले की ती गाडी बादच.
हं. मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचा लॉबी टचचा निर्णय आहे याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा छकडीचं एक चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल.
बाद बाद केली जाईल.
त्याचबरोबर डबल बैल पळाला तर त्या संदर्भामध्ये जर ऑब्जेक्शन असेल तर कशा पद्धतीची नियमावली असेल?
या बैल गाडी मालकांनी जे जो ऑब्जेक्शन आहे त्यांनी पुराव्यासहित आणून दाखवावं.
हं.
मग पूर्ण दिवसभरात त्यांनी गाठ गडी पास जर गट पास केला असला तर सीमित पण ती गाडी बाद केली जाईल आणि फायनलला जरी ती गाडी डबल पळली आणि ऑप्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल.
हं.
बक्षीस नाही त्या गाडीला, काही कुठल्या ह्याच्यात पात्र धरणार नाही ती गाडी.
बरं, ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व इंदापूर तालुका कमिटी यांच्या वतीने बैलगाडी मालकांना एकच विनंती करेन की लवकरात लवकर गाड्या नोंद करून आयोजकांना सहकार्य करावं.
चालते, धन्यवाद दादा.
Thank you.
मित्रांनो, अ, या मैदानाचे आयोजक आणि काझड ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य अ, पैलवान वैभव पाटील आहेत. नमस्ते दादा.
नमस्ते.
काय आव्हान करताल जाता जाता महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून?
हे आपलं यात्रेचं, भैरवनाथ यात्रेचं मैदान आहे. सगळ्यांनी या मैदानाला उपस्थित राहावं. सगळ्या बैलगाडी मा गाडा मालकांनी इथं उपस्थित राहावं. मैदानाची चांगली सोय केलेली आहे. त्या बैलगाडी मालकांना आव्हान करतो करतो की वेळेत नावनोंदणी करावी, सहकार्य करावं यात्रा कमिटीला. धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.